या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर, शाखा नंबर 2, लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, सोलापूर. रिदान ज्वेलर्स आणि मुहम्मदिया नात कमिटी विजापूर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या इस्लामिक क्विज स्पर्धेमध्ये पानगल उर्दू प्रशालेस द्वितीय पारितोषिक मिळाले आहे. पानगल हायस्कूलच्या अब्दुल राफे मोहम्मद इलियास शेख, फातिया मोहम्मद तौसिफ आलम शेख या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. आपले कौशल्य दाखवत द्वितीय पारितोषिक पटकावले. यावेळी रिधान ज्वेलर्सचे मालक रियाज हुंडेकरी, शहर काजी मुफ्ती सय्यद अमजद अली, इसहाक शेख, मुहम्मदिया नात कमिटी विजापूरचे अध्यक्ष सय्यद मुस्तफा जहागीरदार, डॉक्टर एम. ए. दलाल, अब्दुल नबी जमादार, सलीम हिरोली, शौकत पठाण, ॲडव्होकेट रियाज शेख, सलीम सय्यद, सल्लागार समितीचे सदस्य राजा बागवान, एजाज शेख, अब्दुल जब्बार शेख, प्राध्यापक डॉक्टर हारून बागबान आदी उपस्थित होते. विजेत्या विद्यार्थ्यांना 3 ग्रॅम सोन्याची नाणी, दोन मोठी ट्रॉफी, कुराण मजीद देण्यात आले. या विजेत्या विद्यार्थ्यांना उझमा उस्ताद मौलाना नाझीम यांनी मार्गदर्शन केले. प्राचार्य डॉक्टर हारून बागबान, उपमुख्याध्यापिका डॉक्टर सुरैया जागीरदार, निखत नलामंदू, अल्ताफ सिद्दीकी, जाकीर शाहपुरे, इस्तियाक तारानाईक आदींचे सहकार्य लाभले. Lokpradhan News चॅनलचे पत्रकार गफूर सौदागर यांनी घेतलेला हा आढावा.
इस्लाम ब्रिगेड उर्दू हाई स्कूल के दो तालिबात के लिए दो असनाद मोहम्मद नात कमेटी के जानिब से, सिटीजन उर्दू हाई स्कूल के जानिब से. वकील साहब, ये सिटीजन स्कूल के दोनों बच्चों को आप असनाद दे दें जी. ये दो असनाद बच्चों को. और सर जी, उर्दू माध्यमिक विद्यालय मंगरूप, आप दे दीजिए उन बच्चों को. अब इसके बाद रियाज भाई हुंडेकरी साहब जानिब से, रिदान ज्वेलर्स की जानिब से इन बच्चों को मोमेंटो दिया जा रहा है. कुरान मजीद जी, मोमेंटो दे दो. एक के बाद दीगर आ गए, सिटीजन हाई स्कूल के बच्चे आ गए. माँ मेरी, आप इस तरफ आइए बेटे. अब कौन सी स्कूल है आपकी? सर आ जाइए, वकील साहब जाइए. यस, बाकायदगी से देंगे. बच्चों के हिम्मत अफजाई के लिए उनके वालिदैन को ऊपर ना बुलाए तो एक तरह की ज्यादती हो गई. जजाकल्लाह खैर, जजाकल्लाह.
सोलापुरातील प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल बडेपीर. सोलापुरात हॉटेल बडेपीर शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता आमची दुसरी शाखा लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस येथे सुरू झाली आहे. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन व चिकनचे विविध आयटम्स उपलब्ध. खवय्यांसाठी खास स्पेशल चिकन तंदुरी फक्त 400 रुपये मध्ये, मटन बिर्याणी फॅमिली पॅक 200 रुपये मध्ये, चिकन बिर्याणी फॅमिली पॅक 210 रुपये मध्ये. याशिवाय स्पेशल मटन चाप इराणी गुलस्तानी, मटन खुर्चन यासोबत विविध डिश उपलब्ध.
खास जुम्मा स्पेशल खिचडा, कद्दू खीर, दालचा खाना मिळेल. फॅमिलीसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था, ग्राहकांसाठी पार्सलची खास सोय. हॉटेल बडेपीर, शाखा number 2, Lakshmi market, Vijapur waste, Solapur. Proprietor Mohammed Isaq, 9503050076. Mohammed Sohail, 8149278745.